Nmaskar मंडळी, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला आकर्षक डिस्काउंटमध्ये मिळत असलेल्या पाच सुंदर साड्यांचे कलेक्शन पाहायला मिळणार आहे, ज्यामधील तिसरी साडी ही टर्किश आणि पिंक अशा सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये येत असून ती साडी सध्या सत्याहत्तर टक्के इतक्या डिस्काउंटमध्ये मिळत आहे. तसेच इतर साड्यांवर देखील छान ऑफर्स असल्याने तुम्ही त्या साड्या खरेदी करू शकता. पहिली साडी मंडळी, ही लाल रंगाची बनारसी silk saree खूपच सुंदर दिसत आहे. या साडीच्या काठावर सोनेरी रंगाची जाड बॉर्डर देण्यात आली असून या साडीवर पानांची जरी डिझाईन करण्यात आली आहे, ज्यामुळे साडीला एक अनोखा लुक येत आहे. या बनारसी सिल्क साडीचे फॅब्रिक खूप मऊ आहे, जे तुम्ही सहजपणे दीर्घकाळ कॅरी करू शकता. या पाच पॉईंट तीन मीटर लांबीच्या साडीसोबत तुम्हाला ऐंशी सेंटीमीटर मापाचा लाल रंगाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये तीन हजार चारशे नव्याण्णव असून सध्या शहाऐंशी टक्के इतके डिस्काउंट मिळत असल्याने तुम्ही ही साडी फक्त चारशे एकोणऐंशी रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी मंडळी, ही बनारसी सॉफ्ट silk saree मेहंदी कलरमध्ये येत आहे. या साडीवरील काठ जरीवर्क केल्याने उठून दिसत आहे. तुम्ही पाहू शकता या साडीवर जरी डॉट्सचे काम करण्यात आले आहे. या साडीचा पदर तुम्ही वन साइड पिनअप केला तर तुमच्या साडीचे सौंदर्य अजून खुलून दिसेल. तुम्हाला कोणत्या फंक्शनमध्ये स्टायलिश आणि पारंपरिक लुक हवा असेल तर तुम्ही ही साडी कॅरी करू शकता. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये दोन हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या चौऱ्याऐंशी टक्के इतके डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त चारशे बहात्तर रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी मंडळी, जर तुम्हाला क्लासी दिसायला आवडत असेल तर तुम्ही ही टर्किश कॉटन silk saree नक्कीच ट्राय करू शकता. तुम्ही पाहू शकता या साडीला सोनेरी रंगाचे जरीवर्क करण्यात आल्यामुळे तसेच साडीच्या गुलाबी पदरावरील डिझाईनमुळे इतर साड्यांच्या तुलनेत ही साडी वेगळा लुक देते. या साडीसोबत तुम्ही हेवी ज्वेलरी कॅरी करू शकता. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये पाच हजार पाचशे एकोणतीस असून सध्या सत्याहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त बाराशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता.
चौथी साडी. मंडळी, शक्यतो काठपदराच्या साड्या या वजनाने जड असतात, पण काठापदरासारखी दिसायला अतिशय सुंदर आणि भारदस्त अशी ही kanjivaram सॉफ्ट silk saree वजनाने अगदी हलकी आहे. ही साडी पर्पल कलरमध्ये येत आहे. या साडीच्या पदरावर गोल्डन जरीचे नक्षीकाम देण्यात आले आहे. या संपूर्ण बनारसी सिल्क साडीवर हत्तीचे जरीवर्क करण्यात आले आहे. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये तीन हजार तीनशे नव्याण्णव असून सध्या अठ्ठ्याऐंशी टक्के इतके डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त तीनशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पाचवी साडी. मंडळी, ही एक अप्रतिम मोरपिंच कलरची kanjivaram प्युअर सॉफ्ट सिल्क फॅब्रिकपासून बनवलेली साडी आहे. ही साडी सॉफ्ट फिनिश असल्यामुळे नेसायला खूपच आरामदायी आहे. तसेच साडीला निऱ्या पाडणे देखील खूपच सोपे आहे. ही साडी कोणत्याही फॅमिली फंक्शनमध्ये नेसायला एक उत्तम पर्याय आहे. ही साडी तुम्ही ड्रायक्लीन देखील करू शकता. ॲमेझॉनवर या साडीची किंमत रुपये तीन हजार चारशे नव्याण्णव असून सध्या शहाऐंशी टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त चारशे त्र्याहत्तर रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्या ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. जर तुम्हाला कोणतीही साडी खरेदी करायची असेल तर त्यांची खरेदी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.